हॅलो, तर आज आपण आपल्या क्रियापदांच्या बद्दल जी चर्चा आपण सुरू केलेली होती ती कंटिन्यू करणार आहोत. मराठी व्याकरणामध्ये क्रियापदांचे साधारणपणे मुख्य दोन प्रकार मानले जातात, सकर्मक आणि अकर्मक, आणि त्यासोबतच द्विकर्मक नावाचं ज्याच्यामध्ये दोन कर्मांचा वापर केला जातो अशी ही क्रियापदांची रचना आपल्याला दिसून येते आहे. तर याबद्दलच चर्चा करणार आहे व्हिडिओ. यामध्ये फक्त तुम्हाला दोन गोष्टी माहिती असणं आधी आवश्यक आहे. एक म्हणजे क्रियापद म्हणजे काय, धातू म्हणजे काय, ओके, आणि दुसरं कर्म कसं ओळखावं, कर्म म्हणजे नेमकं असतं काय, याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती असायला हवी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या दोन्हीबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे माहिती नसेल पटकन वर लिंकवर क्लिक करा आणि हे व्हिडिओ पाहून घ्या. त्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या दोन पूर्वज्ञानाबद्दलच्या व्हिडिओ लिंक्स मी टाकलेले आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला आता चालू करूया. पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सकर्मक क्रियापद. व्याख्या सोपी आहे. ज्या क्रियापदांचा वाक्यात वापर करताना वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माचीही गरज लागते ती सगळी सकर्मक क्रियापदे. आता उदाहरणार्थ आपण एक एक करून पाहूयात की नेमकं सकर्मक क्रियापद म्हणजे असतं तरी काय. तर पहिलं उदाहरण तुम्हाला दिसतं आहे की अनुराधा भाषण करते. तर याच्यामध्ये क्रियापद आहे करते. कोण करते, करणारी कोण, कर्ता शोधूयात, अनुराधा. आता कर्म कोण असतं, तर आपण पाहिलेलं होतं कर्म हा व्हिडिओमध्ये की ज्याच्यावर क्रिया घडते त्याला आपण कर्म म्हणतो. मग करण्याची क्रिया कोणावर घडते किंवा क्रिया चालू करत्यापासून कोणावर पास होतीये, तर भाषण या शब्दावर, त्यामुळे भाषण हे कर्म आहे. आता सकर्मक क्रियापद कोणाला म्हणायचं, तर अशी क्रियापद ज्यांना कर्म काढल्यानंतर वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही. आता वाक्य काय झालं, अनुराधा करते, या वाक्याला अर्थ नाहीये स्वतंत्रपणे, त्यामुळे ह्या वाक्याला किंवा ह्या वाक्याला नव्हे तर ह्या क्रियापदाला आपण सकर्मक क्रियापद असं म्हणणार आहोत. दुसरं वाक्य पहा, बाबा छान स्वयंपाक करतात. आता या वाक्यामध्ये क्रियापद आहे करतात, करणारे कोण, बाबा. क्रिया कशावर घडली आहे, स्वयंपाकावर करण्याची क्रिया घडलेली आहे, त्यामुळे इथं कर्म हे झालं. आता आपण काढून टाकूयात. आता बघा वाक्याला अर्थ प्राप्त होतोय, बाबा छान करतात, काय प्रश्न पडतोय, वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाहीये, आणि म्हणून हे क्रियापद कर हे काय आहे, सकर्मक आहे. दोन्ही ठिकाणी आपण कर हे क्रियापद घेतलं आणि दाखवलं की कशा प्रकारे कर या क्रियापदाची वेगळी वेगळी जरी रूपं असली त्याला प्रत्यय लावून, म्हणजे कर या धातूला प्रत्यय लावून आपण वेगळी वेगळी क्रियापदं केलेली आहेत, पण तरी सुद्धा कर हा धातूच मुळात कशा पद्धतीने वापरला जातोय, सकर्मक, म्हणजे त्याला कर्माची आवश्यकता आहे. तिसरं क्रियापद आई गाडी चालवते. चालवते क्रियापद, चालवणारी कोण, आई. कर्म कोणतं, चालवण्याची क्रिया कशावर घडली, गाडीवर. आता ते काढून टाकूयात आपण. आता काय वाक्य झालं, आई चालवते.
अर्थ राहत नाही वाक्याला. आणि म्हणून हे वाक्य सुद्धा सकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे. क्रियापद सकर्मक आहे, चाल हा धातू सकर्मक आहे. चला तर मग आता आपण अकर्मक म्हणजे काय हे पण पाहून घेऊयात. अतिशय सोपी ही कन्सेप्ट आहे, फक्त व्यवस्थित समजून घ्या. याच्यात बरोबर त्याच्या उलट क्रियापदाचा वाक्यात वापर करताना वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज लागत नाही, ती अकर्मक क्रियापद. आता आणखी एक व्याख्या अशी करता येते की कर्त्यापासून सुरू झालेली क्रिया दुसऱ्या कोणावर पास ऑन होत नाहीये, दुसऱ्या कुणावर घडत नाहीये, तर ती कर्त्याजवळच थांबते, तरी सुद्धा अशा क्रियापदांना आपण अकर्मक क्रियापद असं म्हणतो आहोत. वाक्य बघा पहिलं, तो छान नाचला. क्रियापद कोणतं आहे? नाचला. नाचणारा कोण? तो. क्रियापद कर्ता सापडला. आता प्रश्न आहे, नाचला, नाचण्याची क्रिया दुसऱ्या कोणावर घडली आहे का रे? नाही, नाचण्याची क्रिया ही त्याच व्यक्तीनं स्वतःवर केलेली आहे, तो स्वतः नाचतोय, म्हणजे ही क्रिया दुसऱ्या कशावर तरी पास ऑन झालेली नाहीये, दुसऱ्या कशावर तरी घडलेली नाही. आणि म्हणून आपण याच्यामध्ये हा शब्द जरी काढला तरी सुद्धा तो नाचला हे छानपैकी स्वतंत्र वाक्य होऊ शकतं. मुळात हे कर्म नाहीये, हा एक शब्द आहे मधला, हे बाकी सगळे शब्द काढले, फक्त काय ठेवलं, कर्ता आणि क्रियापद, तरी सुद्धा आपलं वाक्य अर्थपूर्ण होत आहे. दुसरं वाक्य बघूया, अजून समजेल आपल्याला. मी सकाळी जेवलो. क्रियापद ओळखलं, जेवलो. कर्ता जेवणारा कोण? आता प्रश्न बघा की ह्या मधलं सगळं काढून टाकूयात आपण, हे जे काही आहे ते. काय राहिलं वाक्य फक्त? मी जेवलो. वाक्याला अर्थ आहे का रे या स्वतंत्रपणे? निश्चितपणे आहे. आणि म्हणून हे जे जेव हे क्रियापद जे आहे, जेवलो हे क्रियापद जे आहे ते अकर्मक क्रियापद आहे. म्हणजे याच्यात फक्त कशाची गरज आहे? कर्ता आणि क्रियापद. तिसरं एक वाक्य बघा, आता तुम्ही विचार करा, पॉज करा व्हिडिओ, आणि हे अकर्मक आहे का याच्यावर तुम्ही विचार करा, आणि असेल तर का आहे, नसेल तर का नाही, पॉज करा. ओके, तुम्ही पाहिलं असेल असं मला वाटतंय. बघा या वाक्यामध्ये क्रियापद आहे पडले, पडणारा कोण, पडणारी कोण, मी. आणि आता हे मधलं सगळं काढून टाकूया. काय झालं वाक्य? मी पडले. स्वतंत्रपणे वाक्याला अर्थ प्राप्त झालेला आहे. याला कर्माची किंवा इतर कुठल्याही अधिकच्या शब्दाची आवश्यकता नाही. म्हणजे याच्यावरून तुमच्या आणखी एक गोष्ट लक्षात यायला लागली असेल, पॅटर्न रेकग्नाइज करूयात आपण. एक गोष्ट लक्षात येते की अकर्मक क्रियापदांमध्ये फक्त आणि फक्त कर्ता आणि क्रियापद हे दोनच गोष्टी असतील तरी सुद्धा अर्थपूर्ण वाक्य तयार होऊ शकतं. अशा वेळेस आपण त्याला अकर्मक क्रियापद असं म्हणतो आहोत. ओके, क्लिअर आहे?
आता आपण आणखी थोडंसं डीपमध्ये आणि सोपं करणार आहोत की सकर्मक अकर्मक नेमकं ओळखायचं कसं, ते सोपी ट्रिक आहे. आणि तिथं पुन्हा एकदा आपल्या मदतीला येणार आहे धातू. एक गोष्ट लक्षात घ्या आता की मगाचपर्यंत आपण फक्त काय पाहत होतो की कर्म काढून टाका, कर्म काढून टाका म्हणण्यापेक्षा सगळ्या प्रकारचे आतले शब्द काढून टाका, फक्त कर्ता क्रियापद ठेवा. ते ठेवल्यानंतर वाक्याला अर्थ प्राप्त झाला तर अकर्मक, अर्थ प्राप्त होत नसेल तर सकर्मक. ही व्याख्या टेंटेटिव्हली योग्य असली तरी सुद्धा काही क्रियापद ही मूलतः अकर्मक आहेत आणि काही क्रियापद मूलतः सकर्मक आहेत. ही ओळखायची कशी, असे प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपला, एमपीएससीच्या एक्झाम्समध्ये वगैरे येतात. आता त्याच्यासाठी जी सोपी ट्रिक आहे बघा, अकर्मक क्रियापद जी असतात ती साधारणपणे त्यांचे धातू खालील चार प्रकारचे धातू असतात. पहिले स्थितिवाचक धातू. स्थितिवाचक धातू म्हणजे काय, तर हे धातू जे आहेत हे स्थिती दाखवतात. झोपण्याची स्थिती, असण्याची स्थिती, होण्याची स्थिती, अशा प्रकारची स्थिती दाखवणारे धातू म्हणून ह्यांना स्थितिवाचक धातू म्हणले. हे अकर्मक धातू असतात. उदाहरण बघूयात आपण, वाक्य बघा आता याचं, तू झोप. बघा याच्यात कर्म नसताना पण वाक्य झालं. अजून एक बघा, मी आहे, मी आहे, मी उभा आहे, मी प्रेझेंट आहे, म्हणजे स्थिती दाखवलेली आहे. अशा वेळेस आहे हे कुठून आलं, असं या धातूपासून आलेलं आहे. सो अशा प्रकारे स्थितिवाचक धातू अकर्मक वाक्य तयार करण्यासाठी, अकर्मक क्रियापदांची वाक्य तयार करण्यासाठी मदतशीर ठरतात. दुसरं गतिवाचक धातू. गती म्हणजे काय, बघा आता इथं धाव, उड, थांब, वाह. वाह म्हणजे वाह, वाहणे, वाहणे, पाणी वाहतंय, वारा वाहतोय, गतीतल्या गोष्टी आहेत. ह्या गतीबद्दल बोलणारे जे सगळे धातू आहेत त्यांना आपण गतिवाचक धातू असं म्हणणार आहोत. ते सुद्धा अकर्मक असणार. उदाहरणार्थ मी धावतो. लक्षात येते, गती आहे, इथं कशाचीच गरज नाहीये. धावण्याची क्रिया माझ्यापासून चालू होईल आणि ती माझ्यावरच घडणार आहे. कर्त्यापासून सुरू झालेली क्रिया कर्त्यावरच घडताना, आठवते का इथं आपण अकर्मक मध्ये पाहिलेलं आहे, कर्त्यापासून सुरू झालेली क्रिया कर्त्याजवळच थांबत असेल. ठीक आहे, सो हेच घडतंय इथं. उड, पक्षी उडतो. काय घडलं, कर्ता क्रियापद दोघांनीच वाक्याचा अर्थ पूर्ण करून दिला. आणखी गोष्टींची गरज गरज नाही. आता वस्तुस्थितीवाचक धातू म्हणजे काय, तर पुन्हा एकदा साधारण सिच्युएशन काय आहे, आपल्या सोप्या भाषेत सिच्युएशन काय आहे हे समजून दाखवणार आहे. उदाहरण बघूयात आपण, म्हणजे कळेल. थरथर, थरथरणे हे तुम्हाला नाम माहिती आहे, थरथरणे, ठीक आहे. कुडकुडणे, थंडी वाजल्यानंतर कुडकुडतो. उजळणे, शिजणे, भाजी शिजणे, ठीक आहे. त्या संदर्भातले हे धातू आहेत. आता बघा मी तुम्हाला वाक्य करून दाखवतो. उदाहरणार्थ भीतीने तो थरथरला.
हम्म हे वाक्य बघा, ह्याच्यामध्ये क्रियापद काय? थरथरला. थरथरणारा कोण? तो, म्हणजे कर्ता. आता हे दोनच जरी असते, हे भीतीने समजा मी काढून टाकलं तरी सुद्धा वाक्य जे आहे तो थरथरला, या वाक्याला स्वतंत्रपणे अर्थ प्राप्त झालेला आहे. ह्या भीतीने वगैरे या सगळ्याची गरज नाहीये. तो कशा प्रकारे थरथरला, कशामुळे थरथरला हे सांगणार आहे तिथं आहे तुमच्याकडे गोष्ट, ते नसलं तरी काही फरक पडत नाही. असे जे काही क्रियापद असतात त्यांना आपण अकर्मक म्हणतो आहोत. अजून एक बघूयात, शिज हे क्रियापद बघू. भाजी शिजली. बघा, बघूयात पुन्हा एकदा कसं ओळखतो आपण क्रियापद ओळखा. शिजली, शिजणारी कोण? भाजी, म्हणजे कर्ता सापडला, क्रियापद सापडलं आणि फक्त आणि फक्त कशाची गरज लागली आपल्याला? दोनच गोष्टी, कर्ता आणि क्रियापद. या दोन गोष्टींवर आपल्याला वाक्य पूर्ण करता आलं आणि म्हणून ही क्रियापद अकर्मक. आता शेवटचं ह्यातलं अकर्मकचं जे प्रकरण आहे, धातू प्रकार आहे, तो आहे स्थित्यंतरवाचक. स्थित्यंतरवाचक म्हणजे स्थितीमधले बदल, उमलणे. उमलणे म्हणजे काय? तर कळी उमलते असं आपण म्हणतो. म्हणजे कळी बंदिस्त असते आणि ती नंतर उमलते, म्हणजे तिचे पाकळ्या उघडतात, याला उमलण्याची क्रिया. म्हणजे स्थितीमध्ये बदल झालाय, बंद ते उघडणे, ह्या उमलणे ही स्थितीतलं अंतर, स्थितीतलं अंतर म्हणजे स्थित्यंतर असं आपण म्हणतो. एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीमध्ये जाण्याच्या अवस्थेला जी जी वर्णन करण्यासाठी क्रिया आपण वापरतो, म्हणजे ह्या सगळ्या स्थिती बदल करणाऱ्या क्रियांसाठी जे शब्द आपण वापरलो ते सगळे स्थित्यंतर वाचक होणार. जन्म, फुल, फुल इथं नाम नाही बरं का फुलचं, फुल म्हणजे इथं काय घेणार आहोत आपण तर फुलण्याची क्रिया, फुल फुलले. ओके, बघा आता वाक्य हेच घेऊयात आपण. फुल, सॉरी, फुल फुलले, काय आहे याच्यात? क्रियापद आणि फुलणारे कोण? फुल, म्हणजे हा काय झाला? कर्ता. पुन्हा एकदा फक्त कर्ता क्रियापद इनफ आहे. आणखी एक बघूयात आपण, पीक, पिकणे वगैरे, आंबा पिकला, काय झालं याच्यात सुद्धा? क्रियापद पिकला, पिकणारा कोण? आंबा, आणि फक्त कर्ता क्रियापद यानंच वाक्य आपलं पूर्ण झालं. सो अकर्मक क्रियापदांसाठी जे धातू आहेत ते चार कुठले आपले? स्थितिवाचक, गतिवाचक, वस्तुस्थितीवाचक, स्थित्यंतरवाचक. एक लक्षात घ्या, याच्याकडे लक्ष द्या, स्थिती, गती, वस्तुस्थिती आणि स्थित्यंतर. सो तुम्ही शोधणार, तुम्हाला जर वाक्य दिलं किंवा एखादा शब्द दिला तर तुम्ही शोधणार ते या चारपैकी कशात बसतंय का, आणि वाक्य करून बघायचं. आणि जर ते अशा चारपैकी बसत असेल आणि वाक्य होत असेल व्यवस्थित तर त्याला आपण काय म्हणणार आहोत? अकर्मक क्रियापद असं म्हणणार आहोत. आता सकर्मक साठी जे धातू कोणते असतात तर मग ते कृतीवाचक धातू असतात. कृती, क्रिया दर्शवणारे धातू, कृती घडते काहीतरी, ऍक्शन घडतीये.
करणे, शिकणे, सांगणे, खाणे, वाचणे, लिहिणे, पिणे, देणे, ह्या सगळ्या क्रिया दर्शवणारे शब्द धातू आहेत आपल्याकडं. आणि म्हणून यांना, आणि हे धातू सांगत असताना उदाहरणार्थ बघा, दादा गणित शिकवतो. ओके, सकर्मक वाक्य आहे. म्हणजे याच्यापासून सकर्मक काय घडतं तुम्हाला वाक्य तयार करताना दिसतं. पण आणखी एक मजा आहे याच्यामध्ये. सो सकर्मक अकर्मक तुम्हाला कळालंय, पण तुमच्या लक्षात येईल की असं सुद्धा वाक्य होऊ शकतं, दादा शिकवतो, चालू शकतं हे वाक्य. अशा काही क्रियापदांना आणखी एक नवीन प्रकार आहे जो आपण पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकच प्रकार आपला यातला राहिलेला आहे, तो निवांत कधीतरी पाहूयात. पण आतापर्यंत आपण सकर्मक, अकर्मक आणि द्विकर्मक हे पाहणं आपल्याला अपेक्षित आहे. आता द्विकर्मक क्रियापदांबद्दल आपल्याला बोलायचं आहे, पण हा व्हिडिओ फार लांबायला लागलेला आहे, त्यामुळे आपण पुढच्या लेक्चरमध्ये याबद्दल बोलणार आहोत.